पूरग्रस्तांना पैसे देण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी केली असून दोन तीन दिवसात मदतीचे वाटप सुरू होईल. ज्यांचे पंचनामे झाले नाहीत त्यांचे पंचनामे नव्यानं करून त्यावर कार्यवाही केली जाईल. कोणाही पूरग्रस्ताला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. सध्या अन्नधान्य किट वाटप सुरू असून त्यामध्ये आणखीन वाढ करण्यात येणार आहे. पूरग्रस्तांना पंचवीस हजार रुपयांची मदत देण्यासाठी सकारात्मक विचार सुरू असून लवकरच याबाबतीत निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पूरग्रस्तांना दिलंय. नुकत्याच झालेल्या संततधार पावसामुळे शहरातील काही भागांना पुराचा मोठा फटका बसला. या पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी Republican Party of India Athawale गटच्या वतीनं पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजारोंच्या संख्येनं निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन आणि पुणे महापालिका असा धडकला. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले म्हणाले, नदी सुधार प्रकल्पाचा पुनर्विचार करू, तसेच नव्यानं ब्लू लाईन आणि रेड लाईन निश्चित करणार आहोत. नाले आणि नदीपात्रातील अतिक्रमणे हटवण्याची कारवाई सुरू केली असून लवकरच पाणी जाण्याचे मार्ग खुले होतील. कॅनॉलमधून पाणी ओसंडणं थांबवण्यासाठी फुरसुंगीपर्यंत जमिनीखालून पाईपलाईन टाकण्याचं काम लवकरच होईल. संजय सोनवणे म्हणाले, शहरातील जवळपास दहा हजार कुटुंबे पुरामुळे बाधित झाली आहे. राज्य सरकारकडून त्यांना अद्याप कोणतीही मदत मिळाली नाही. येत्या काळातही नदीकाठच्या वस्त्यांवर पुराची टांगती तलवार असणार आहे. त्यामुळे पुन्हा परिस्थिती उद्भवू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात.